एकदम सारा शिवार डुलतोय खुशीत, त्या डोंगराच्या कुशीत. दोघ जाऊन आसरा घेऊ गावा बाहेरच्या वेशीत. तू समझा नहीं, तू समझा नहीं. सारा शिवार डुलतोय खुशीत, त्या डोंगराच्या कुशीत. दोघ जाऊन आसरा घेऊ गावा बाहेरच्या वेशीत. वेशीत उठता भीती कशाची, वेशीत उठता भीती कशाची. जोराचा सुटलाई वारा, अहो जोराचा सुटलाई वारा.
मोठा भरावा. अर वागते वाटते मुकादम.
गेल्या वर्षी त्या बिचाऱ्याच्या शेळीला कसं पालवून वाग.
आपली ट्रॉली लोडिंग नव्वद टक्के कम्प्लिटेड झालेली आहे. पण आहे महागावच्या शिवारात. मुकादमला चढाय गावानं वाटते, पायऱ्या नाही तिथं. हा मात येऊन देत. लोडिंग कंप्लीट, डम्पिंग कुराळवर करायचं आहे. तिथून पुढं बनणार हा आपला रॉ मटेरियल, तिथून बनणार आपला गोड गोड गूळ. अण्णा का काय वाटायला लागले? ती पिंटू अण्णा हा Suraj Chavan into the tractor. वाट जरा अडचणीची आहे, तरी पण आपण हळूहळू आवळल्यावर टाकूया भारावरती वाड. आता टाका नको, आडवं टाकलं त्याला काय हालत नाही का भार? नाही हालत नाही का भार? भार कसं हालतात ती. चला एंड, मामाचं शिवार एंड झाले एवढं अर्धा एकर. कांड्या टाका अण्णा, कांड्या. ओके.
ना गुडघा आहेत ना का अंतवानासारख्या गळ्यात गेल्यात.
काय ते आमची फळी होती बघ बावीस पायंडीची.
लोडिंग कम्प्लिटेड, भरून झाले. आता गायचं आपल्याला गुराळावर डम्पिंग करायचं आहे. पण चाललोय महागाव नेसरी रोडनं. महागावचा बाजार असल्यामुळं आज आपल्याला महागावमध्ये एंट्री नाही, बाहेरनं आपल्याला एंट्री करावी लागणार आहे. महागावचा आज सोमवार, आज महागावचा बाजार. जाऊन काटा करून डम्पिंग करायचा आहे. वाड्याचा भारा आज घेतल्यात म्हशीला, त्यामुळं काल आपल्याकडे दोन डबे होते, आज एका डब्यावर आपण समाधानी आहे. चला, आपले शेतकरी मामा पुढे आहेत, त्यांचा ऊस आहे ते आपले पेमेंटसाठी या लागले ते.
आपला हा सरंबळवाडी पासून सुरू झालेला आपल्या पेंडेवाडीला जाणारा रोड, हे सरंबळवाडी हायस्कूल आणि हे आपल्या सरंबळवाडीच्या इथलं आहे. चप्पल कोण बूट टाकून गेले वाटतं मामा. तर चला आता आपण भेटूया काट्यावर वजन करून डम्पिंग करताना तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ आपण शूट करूया आणि आपला लॉग आजचा इथे थांबवूया. डम्पिंग हा आपला कृष्ण जालना, हे आहे आमचं कुऱ्हाड. ऊस मालक टाकायला म्हणून सांगू काय येणार आहे काय? आता ऊस मालक आपला कमी भाड्याचं भाडं टाकायला लागला वजन करून. डम्पिंग हा आपला कृष्ण जालना, हे आहे आमचं कुऱ्हाड.